अबोली या मालिकेच्या 29 डिसेंबरच्या भागामध्ये अंकुश अबोलीला मिठी मारतो आणि आता अबोलीची अवस्था खूप विचित्र असते. अबोली मनात विचार करते, सर मला माहिती आहे माझ्यामुळे तुमच्यावरती खूप मोठं संकट ओढवतंय, तुमची अवस्था खूप बिकट आहे, मला या परिस्थितीत बघताना तुम्हाला त्रास होतोय, पण माझ्याकडे दुसरा कोणताही पर्याय नाही आहे. जर का या सगळ्यातून मला सगळ्या चाळीला आणि तुम्हाला बाहेर काढायचं असेल तर हे मला करायलाच पाहिजे. असा विचार करत असतानाच अबोली अचानकपणे आता अंकुशवरती अटॅक मोडमध्ये येते आणि तूच आहेस ना बहुरूपी, तूच आहेस ना बहुरूपी असं म्हणत अंकुशवर अटॅक करायला लागते. मग रमा, राघू सगळेजण अबोलीला सावरण्याचा प्रयत्न करतात, पण अबोली अंकुशची कॉलर धरते आणि तूच आहेस बहुरूपी, तूच आहेस बहुरूपी असं म्हणत त्याला आता जाब विचारायला लागते. मग सगळेजण खूप पॅनिक होतात. तर आता अबोली बाहेर येते. बाहेर आल्यावरती अबोली आता सांगते, मला कुणीही अडवू नका, तुम्ही सगळे बहुरूपी आहात, तुम्ही ते मला त्रास द्यायला आलायत. आणि ती नीताचा गळा पकडते. अंकुश म्हणतो, अबोली काय करतेस तू हे? यावरती अबोली म्हणते, तुम्ही सगळे माझ्यापासून काहीतरी लपवताय, बहुरूप्याचं सत्य लपवताय असं म्हणत ती आता नीताचा गळा धरते आणि तितक्यात ते डॉक्टर येतात. चला. अबोली म्हणते, मी कुठे नाही येणार आहे, मी वेडी नाही आहे, मी कुठेही येणार नाही आहे, मला कुणीही नेण्याचा प्रयत्न करू नका, नाहीतर मी, असं म्हणत ती नीताचा गळा धरते आणि म्हणते, तुम्ही सगळी बहुरूप्याची माणसं आहात, मला इकडे घ्यायला आलात ना, मला अजिबात वेड लागलेलं नाही आहे असं म्हणत अबोली वेड्याची ॲक्टिंग करते. तिचा मोटिव्ह हाच असतो की तिला इथून काहीही करून वेड्यांच्या इस्पितळात जाऊन बहुरूप्याचं सत्य शोधायचं असतं. अंकुश म्हणतो, अबोली अबोली शांत हो, सोड तिला. मग नीताला जोरदार धक्का देत अबोली मांडणीवरती असलेली सगळी भांडी अस्ताव्यस्त इकडे तिकडे पसारा करायला लागते आणि आता सगळेच जण खूप घाबरतात. मग अबोली हाताला येईल ती गोष्ट खाली पाडत असते. अंकुश म्हणतो, अबोली एक मिनिट, माझं फक्त म्हणणं ऐकून घे, मी जे सांगतोय ते ऐक असं म्हणत तो सांगतो, अबोली अगं तू असं काय करतेस, आत्ता आपण किती छान मूडमध्ये होतो, म्हणजे आपण दोघं जण बाहेर जाणार होतो माहिती आहे ना तुला, आत्ता आपण बाहेर फिरायला निघणार होतो आणि हे सगळं माहिती आहे, किती छान टाईम स्पेंड करत होतो, अचानक काय झालं तुला असं म्हणत अंकुश अबोलीला अगदी प्रेमाने बोलून नॉर्मल करण्याचा प्रयत्न करत असतो. तितक्यात डॉक्टर अबोलीचा हात धरतात आणि तिला घेऊन जातात. अबोली म्हणते, मी वेडी नाही आहे, कुठे नेताय मला? मग तिला व्हॅनमध्ये बसवलं जातं. अंकुश म्हणतो, मी पण याच व्हॅनमध्ये येऊ का? डॉक्टर म्हणतात, नाही तुम्ही मागून या असं म्हणत डॉक्टर अंकुशला अबोलीच्या सोबत येऊ नको सांगतात, पण अंकुश अबोलीच्या ज्या व्हॅनमध्ये बसलेली असते त्या काचेवरती हात लावतो आणि दोघं एकमेकांकडे पाहत असतात. फायनली अबोली आता वेड्यांच्या इस्पितळात निघालेली असते. निघताना ती विचार करते, बहुरूपी तुझ्यापर्यंत पोहोचण्यासाठी मला हे कारस्थान करावं लागतंय, आजपर्यंत मी माझ्या लोकांसाठी वाटेल ते केलं, पण तुला धडा शिकवायला आता मी वेड्यांच्या इस्पितळापर्यंत पण येऊ शकते, असा विचार करत अबोली आता वेड्यांच्या इस्पितळात येते. अबोलीच्या मागोमाग आता इकडे अंकुशची पण व्हॅन येत असते. अंकुश पण मागोमाग तिकडे येत असतो. अंकुश आता अबोलीच्या पाठोपाठ वेड्यांच्या इस्पितळात येतो. अबोली सांगत असते, मी वेडी नाही आहे, मी वेडी नाही आहे, काय करताय तुम्ही हे सगळं, असं म्हणत अबोली त्यांना धक्का देत असते आणि मी वेडी नाही, वेडी नाही असं सांगत असते. अंकुश हे सगळं पाहत असतो. अबोलीची अवस्था अंकुशला पाहवत नसते. तो विचार करतो, क्रिश काय घडलं हे? अबोली म्हणते, अंकुश सर मला वाचवा, अंकुश सर मला वाचवा, मी वेडी नाही आहे, मला या सगळ्यांनी उगाचच वेडं करण्याचा प्रयत्न केलाय, सर मी वेडी नाही, मला वाचवा, असं म्हणत अबोली अंकुशला वाचवण्यासाठी सांगत असते. अंकुश विचार करतो, अबोली तू लवकरात लवकर बरी हो, मी तुला इथून लवकरात लवकर घेऊन जाईन. आणि तो डॉक्टरांना भेटतो आणि म्हणतो, अबोलीची काळजी घ्या, असं म्हणत तो आता अबोलीची काळजी घ्यायला सांगून तिकडून निघून जातो. इकडे रमा अस्वस्थ असते, आजी अस्वस्थ असते, कुणीही जेवत नसतं. राघू सांगत असते, आजी तुझी तब्येत खराब होईल, तू थोडंसं काहीतरी खाऊन घे बरं. आजी म्हणते, काय गं माझं पोर तिकडे कोमेजून बसलेलं आहे आणि कसं काय माझ्या घशाखाली अन्न जाईल? राघू नाय ग नाय, मला हे अन्न जायचंच नाही गो घशाखालून, असं म्हणत आजी आता राघूला काहीही खाण्यासाठी नकार देत असताना नीता येते आणि म्हणते, काय केले बघू जेवण, चला काय अशी गप्पा बसून झाल्या, चला आपण सगळ्यांनी जेवून घेऊ. मी तुम्हाला आधीपासून सांगत होते त्या अबोलीच्या नादी लागू नका, पण माझं कुणी ऐकेल तर ना, माझं कुणी ऐकायला तयारच नाही आहे. ती अबोली काय तुम्हाला वाटते तितकी साधी सोपी सरळ नाही आहे, ती खूप डॅम्बिस आहे, तिच्या नादी लागून तुम्ही स्वतःला त्रास का बरं करून घेताय? राघू चल तू खाऊन घे बरं. यावरती आता इकडे चिडलेली रमा म्हणते, नीता तू चालती हो इथून. यावर नीता म्हणते, बरोबर आहे, तुम्हाला ना माझ्यापेक्षा ती अबोलीच जवळची. नीताला आता रमा सांगते, हो कारण तू इथे आतल्या काठीची आहेस ना, मला माहिती आहे ना, आमच्यासाठी अबोलीच जवळची आहे, तू हो इथून चालती. नीता म्हणते, हे बरं आहे, म्हणजे तिने काहीही केलं तरीसुद्धा तीच चांगली, आम्ही मात्र असेच दोडके का? यावरती रमा सांगते, तू ना काहीही बोलू नकोस, तू इथून निघून जा, असं म्हणत रमा आता नीताला तिकडून पाठवून देते. तोपर्यंत अबोली आता एकटीच रूममध्ये गुपचूप बसलेली असताना हाच डाव साधत तिथे बहुरूपी येतो आणि अबोलीला ब्लॅकमेल करण्यासाठी नाटक करायला लागतो. तो अबोलीला ब्लॅकमेल करण्यासाठीच आलेला असतो आणि तो म्हणतो, आता साफसफाई करण्याच्या निमित्ताने बाजूला उभा राहतो. अबोली म्हणते, अंकुश सर, अंकुश सर तुम्ही आलात का? तुम्ही कोण आहात? अंकुश सरांना इकडे पाठवा ना. यावरती आता मात्र बहुरूपी म्हणतो, अबोली अंकुश सर ना, अंकुश सर गेलेच कधी, मी आहे बहुरूपी, ओळखलंस का मला? म्हणजे आत्तापर्यंत मला पकडण्यासाठी काय काय नाही केलंस, आधी भूत म्हणून तुझ्या भोवती वावरलो, नंतर खरा माणूस म्हणून समोर आलो, किती घाबरलीस ना मला. अंकुश सर तो जिवंत आहे, अंकुश सर तो जिवंत आहे, असं बडबडत किती गोंधळ केलास ग अबोली, पण आता तुझा खेळ संपलेला आहे. आता तू काय, तुझा अंकुश काय, तुझी अख्खी चाळ काय, ज्यांनी ज्यांनी मला बर्बाद केलं ना त्या सगळ्यांचा कर्दन काळ आलेला आहे. तुला माहीत नाही अबोली, तुला वेडं बनवण्यासाठी मी काय काय प्रयत्न केले आणि मला काय म्हटलीस, मी उत्तम अभिनेता नाही का? जर मी उत्तम अभिनेता नसतो तर भूत बनण्यापासून ते आधी इतके कॅरेक्टर करण्यापर्यंत ते आत्ता तुला इथपर्यंत आणण्यापर्यंत हे सगळं मी वठवू शकलो नसतो ना अबोली. काय झालं अबोली, तुझा खेळ संपलेला आहे अबोली. असं म्हणत बहुरूपी आता आपली सगळी कर्म कहाणी, आपण आत्तापर्यंत काय काय केलं अबोलीला वेडं बनवायला किंवा तिला उद्ध्वस्त करण्यासाठी हे सांगायला लागतो. आणि आता तो अबोलीसमोर सगळे एक एक गुन्हे कबूल करायला लागतो. तो सांगतो, मला पकडण्यासाठी तुम्ही जाळं रचलत, मला माझ्या सगळ्या कामं करण्यापासून थांबवलं, पण तुमचं मी आता काही ऐकून घेणार नाही. अबोली, तू पूर्णपणे वेडी झालीस, ठार वेडी झालीस आणि मी जिंकलेलो आहे. असं म्हणत तो हसायला लागतो आणि अबोलीकडे पाठमोरा असतो. तो जोराजोरात हसत असतो आणि त्याच्या मागे अबोली हसायला लागते. अबोलीच्या हसण्याचा आवाज आल्यावरती बहुरूपी मागे वळून पाहतो की हिला झालंय काय. याच्यावरती बहुरूपी म्हणतो, काय अबोली, खरंच वेडी झालीस ना, म्हणून हसतेस ना? मग अबोली आपले डोळे पुसते. डोळे पुसून अबोली ताठपणे उभी राहते आणि म्हणते, वेडी वेडी मी नाही झालेली आहे, पण आता वेड लागायची वेळ तुला आलेली आहे. तुला काय वाटलं की तू मला इथे आणलंयस का? म्हणजे हा सगळा डाव रचून तू मला या इस्पितळात आणलंयस का? नाही, मी स्वतःहून इथे आलेली आहे आणि या इस्पितळातून तुला मी इथे आणलेलं आहे. तुला बिळातून बाहेर काढण्यासाठी, तुझी भेट घेण्यासाठी मी इथे आलेली आहे. आता तुझा काहीही गेम इथे होणार नाही आहे, कारण मी इथे आले. तुला काय वाटलं, मला सोडून अंकुश सर निघून गेले, मी अडकेन का या सगळ्यामध्ये? नाही, तू या सगळ्यात अडकलेला आहेस. तुझ्या लक्षात गोष्टी येत नाही आहेत. तुला जर का मला तुझं पितळ उघडं करायचंच असेल तर माझ्याकडे बरेच चान्स होते. तुला काय वाटलं, हे करण्याची मला गरज होती का? पण नाही, तुझ्याच पद्धतीने तुला मात देण्यासाठी मी हे सगळं केलंय. तू इथे आलायस तुझ्या मर्जीने, पण इथून जाऊन तुझ्या मर्जीने शकतच नाहीस, कारण हा सापळा माझा होता आणि या सापळ्यात तू अचूक अडकल्यास बहुरूपी, तुझा खेळ संपलाय. असं म्हणत अबोलीने बहुरूप्याला सत्य परिस्थितीची जाणीव करून दिल्यावरती तो डायरेक्ट जाऊन दार आता उघडायला लागतो, पण दाराला कडी असते. पूर्णपणे हा अबोलीचा प्लॅन असतो. बहुरूप्याला वाटत असतं की वेड्यांच्या इस्पितळात अबोली आली की तिला संपवायचं, मग अंकुशला तिच्या विरहामध्ये संपवून टाकायचं, हा त्याचा डाव असतो. पण तो डाव अबोलीने उलटा फिरवलेला असतो. तिचं इकडे येणं हा तिचाच डाव असतो आणि सगळ्यांशी संगनमत करून तिने हा डाव खेळलेला असतो. त्यामुळे आता अबोलीच्या साथ देणाऱ्या तिच्या साथीदारांनी बाहेरून दार बंद करून बहुरूप्याला आतमध्ये बंद करून आता अंकुशला बोलवून पोलीस स्टेशनवरून बहुरूप्याला पकडण्यासाठी हा डाव रचलेला असतो. बहुरूपी अबोलीच्या जाळ्यात अडकलेला असतो. बाहेरून दार बंद, जायला कुठे वाट नाही आणि आता पोलीस बाहेर येऊन उभे राहिलेले असतात. अबोली सांगते, तुला काय वाटलं, ज्यावेळेला तुझ्यावरती चाकूने हल्ला केला तेव्हाच मला कळलं होतं की त्या चाकूला रक्त लागले, त्यामुळे तू जिवंत आहेस. त्या चाकूवरील रक्त जर का मी दिलं असतं फॉरेन्सिक डिपार्टमेंटमध्ये चेक करण्यासाठी तर तू जिवंत आहे 100% सिद्ध झालं होतं. पण नुसतं तुला सिद्ध करायचं नव्हतं, तुला मला असं पकडायचं होतं, म्हणून आज मी हा डाव खेळले. तुझा खेळ संपलाय, तू पूर्ण ट्रॅपमध्ये अडकलायस, थोड्याच वेळात पोलीस येऊन तुला पकडतील. अबोलीने इतका सुंदर डाव टाकलेला असतो, बहुरुप्याला हू की चू करायला मिळालेलं नसतं. बहुरुप्याला आता जेलमध्ये जाण्यावाचून कोणी वाचवू शकतच नसतं. अबोली म्हणते, माझ्या आणि अंकुश सरांच्या विरोधात जे कारस्थान केलेस ना ते कारस्थान तुझ्यावरतीच उलटवण्याचा माझा डाव यशस्वी झालाय, तू अडकला आहेस. बहुरुप्याला पर्यायच नसतो. बहुरूपी पूर्णपणे अडकल्यावरती अबोली आता नुसतंच त्याला जेलमध्ये पाठवून गप्प बसणार नसते, तर बहुरुप्याचं जे सत्य आहे किंवा तो का हे करतोय, कोण आहे कार्तिकी, कोण आहे साथीदार, हे सगळं शोधण्यासाठी अबोली त्याच्या ठिकाणी पोचते आणि कार्तिकीचं खरं रूप किंवा कार्तिकीचा खरा फोटो समोर आल्यावरती अबोली मुळापासून हादरते. कार्तिकीचा फोटो पाहिल्यावरती अबोलीच्या काहीच लक्षात येत नाहीये, ही आहे कार्तिकी. अबोलीला कळत नाही कार्तिकी ही आहे आणि कोण आहे कार्तिकी. हा फोटो बघून अबोली एकदम हादरते. कार्तिकीचा फोटो पाहताच खूप मोठ्या भयानक सत्याचा उलगडा होतो. आता हा फोटो पल्लवीचा आहे, आता हा फोटो राघूचा आहे की हा फोटो स्वतः अबोलीचा आहे, हे मात्र प्रेक्षकांसाठी खूप औत्सुक्याचं असणार आहे. आणि इथूनच मालिकेची एक नवीन कलाटणी सुरू होणार आहे. मालिका एका नवीन टर्निंग पॉईंटवरती जाऊन आता थांबणार आहे.